जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की ABCD, जसं तो डान्स इंडिया डान्स एक कार्यक्रम होता आणि त्यांचा एक तो रेमो सरांचा एक पिक्चर आला होता वाटतं, एनीबडी can dance, लक्षात आलं का, ABCD. तर तो आशय धरायचा की नाचन जाणे अंगण तेडा ते 10 वर्षांनी बघू, तोपर्यंत तुम्ही तग धरायचा आहे. आणि सगळ्यांना विनंती आहे, परवा एक जणांनी सांगितलं की साहेब असं असं माझं सोयाबीन वगैरे म्हणजेच जे काही खरीपाचं पीक नाही का नुकसान झालेले आहे आणि त्याचा विषय होता की शक्तीपीठ महामार्ग होणार का. तर लक्षात घ्या मित्रांनो, कोणाचं सोयाबीन वाहून गेलं म्हणून मी असंवेदनशील होणार नाही किंवा तुमच्याकडं अरबो खरबो जरी असले तरी मी संवेदनशील राहील अशातला भाग नाही आहे. लक्षात आलं का? मेन काय आहे की माझं एखाद्या गोष्टीबद्दल संवेदनशीलता दिसणं किंवा न दिसणं हा महत्त्वाचा भाग नाही, तर राज्यघटनेने अभिप्रेत कारवाई. आता आपण पाहतो की बुलेट ट्रेन पूर्णत्वाकडे चाललेली आहे. तुमचा हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई देशाच्या मध्याला विषुववृत्ताला समांतर पश्चिम किनाऱ्याला मध्याशी जोडत आहे. लक्षात आलं का? आणि पुढं तसंच नागपूरवरून रायचूर मार्गे कलकत्ता. लवकरच तुम्हाला त्यांचं देखील कव्हरेज देण्यात येईल. तसेच वरतून पार तुमच्या त्या गुलमर्ग सोनमर्ग मला कन्फ्यूज होतं, वरच्या बाजूला जे आहे श्रीनगरच्या तिथून त्या जोजिला पासपासून कटरा, श्रीनगर बेसपासून कटरा असेल, अमृतसर असेल, दिल्लीच्या बाहेरून असंच करत करत इंदोर खाली हैदराबाद रोडनी कसंही तुम्ही म्हणा की आम्ही नांदेडवरनं सुरत चेन्नईने चेन्नईला जाऊ किंवा हैदराबादवरनं चेन्नईला जाऊ किंवा कोण म्हणाल की बाबा पुढं गव्हाण मार्गे <clears throat> Mumbai बेंगलोरनी खाली बेंगलोरला जाऊ. एकंदरीतच दक्षिणेकडचा प्रवास जो काही ज्याला कोणाला जसा अभिप्रेत असेल. आता लक्षात आलं का? एकंदरीतच पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर आग्नेय नैऋत्य वायव्य ईशान्य असे वेगवेगळे कॉरिडॉर म्हणतात त्याला, गलियारे किंवा अंगण म्हणू शकतो आपण. लक्षात आलं का? देशाला जर मधोमध उभ्या आणि आडव्या रेषेत जर आपण दुभागलं तर कर्णाला जे तयार होतात मग त्याला आग्नेय गलियारा म्हणजे आग्नेयचं अंगण, नैऋत्यचं अंगण, वायव्येचं अंगण किंवा ईशान्येचं अंगण. मग त्याला काय म्हणतात, कसा आशय होतो, साऊथ ईस्ट किंवा इकडं साऊथ वेस्ट, नॉर्थ ईस्ट आणि नॉर्थ वेस्ट असे चार कॉरिडॉरमध्ये विभागलं गेलेलं आहे. काय तर जसं आपण म्हणतो पायदळ, घोडदळ आणि वायुदल असं असतं आणि आरमार. तर आता हे आलं आपलं पायदळ आणि घोडदळ. लक्षात आलं का? पायदळ आणि घोडदळ म्हणजे कसं की भूमीवरती जे आहे, मग भूमीवरती काय आहे, रेल्वेचं जाळ असेल किंवा तुमच्या एक्सप्रेसवेचं जाळ असेल. आणि तुम्ही म्हणताल की पर्वतरांगी म्हणजे तर ते तीर्थक्षेत्राच्या किंवा त्या विरळ लोकसंख्येच्या हिशोबाने ती पर्वतमाला आहे. जमिनीवरची जी आहे ती भारतमाला किंवा आता फ्राईट कॉरिडॉर रेल्वेचं. आणि सागरमालामध्ये <clears throat> पूर्वेकडून पश्चिमेकडं पाहिलं तर पश्चिम बंगालपासून गुजरातपर्यंत, म्हणजे पश्चिम बंगाल, परत खाली ओरिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळा, गोवा, महाराष्ट्र आणि गुजरात हा जो इकडं आग्नेयचा आणि इकडं नैऋत्यचा जो आपल्याला पूर्व आणि पश्चिम किनारपट्टीचा प्रदेश आहे. तर ह्या आशयाने ह्या सगळ्या घडामोडी महत्त्वाच्या आहेत. तर विषय काय आहे, किती आहे, किती किती त्याची व्याप्ती आहे, हे तुमच्या बहुतेक लक्षात यायला सुरू झालेलं असावं. लक्षात आलं का? रोज उठून जर का तुम्हाला वाटत असेल की काहीतरी कोल्हापोळी होईल, तर अशा सगळ्यांनी आता हळूहळू काय करावं, अनसबस्क्राईब करून तुम्ही नाही का तुमच्या रुटीनमध्ये यायला लागा. कारण का बहुतेक जे काय म्हणतात त्याला, आता माझ्याकडं दोन पर्याय होते. एक होतं की स्लो जे असतं प्रोग्रेस किंवा ग्रोथ, त्यातून चारित्र्य बनतं किंवा कॅरेक्टर बनतं, आणि जी फास्ट असते त्यातून गर्व किंवा अहंकार अशा आशयाचं.